मित्र हो नमस्कार. राज्यातल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका काही दिवसांपूर्वीच जाहीर झाल्या. याच्यासाठी दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. मित्र हो, आत्ताच्या होणाऱ्या निवडणुका ह्या अनेक गोष्टीनं स्पेशल आहेत. सुरुवातीला कोणत्या गोष्टीनं त्या स्पेशल आहेत ते पाहूया आणि त्यानंतर आपण मूळ मुद्द्याकडे येऊया निवडणूक आयोगाच्या. मित्र हो, या निवडणुका मी स्पेशल म्हटल्या त्या याच्यासाठी की दरवर्षी दर पाच वर्षांनी कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असोत, लोकसभेच्या असोत, विधानसभेच्या असोत निवडणुका होतात. पण आताच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थातच नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका होत आहेत त्या जवळपास काही ठिकाणी आठ वर्षांनी होत आहेत तर काही ठिकाणी नऊ वर्षांनी होत आहेत. प्रत्येक नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या इतिहासातला हा विक्रम आहे की इतक्या वर्षांनी या निवडणुका होत आहेत. मित्र हो, त्याच्यामध्ये कोरोना गेला, कोरोनामुळे या निवडणुका काही ठिकाणी लांबल्या होत्या. त्यानंतर इतर काही गोष्टी होत्या, ओबीसी आरक्षणासाठी हे प्रकरण इकडे गेलं होतं, लांब गेलं होतं आणि इतर काही कारणं होती, सरकारनं कधी त्या पुढे ढकलल्या, त्यामुळे या निवडणुका लांबलेल्या आहेत. मित्र, या निवडणुका स्पेशल असण्याचं कारण आणखी एक कारण असं आहे, प्रत्येक वेळी या निवडणुका एखाद्या मृगजळाप्रमाणे पुढं सरकत राहिल्या. म्हणजे मीडियात बातमी आल्या की लवकरच दोन तीन महिन्यातच आचारसंहिता लागणार, इच्छुक परत कामाला लागले. कारण इच्छुक निवडणुका आल्यानंतर आचारसंहितेच्या काळात काही कामं करता येत नाहीत. पर्सनली कामं ते करू शकतात आचारसंहितेच्या काळात एखाद्याची, पण जी सार्वजनिक कामं कशी करता येतील, सार्वजनिक लोकांमध्ये सार्वजनिकरित्या कसं जाता येईल, त्यांना त्यांच्यामध्ये चर्चेत कसं राहता येईल, या ज्या गोष्टी असतात त्या निवडणुका होण्यापूर्वी जवळपास पाच सहा महिने अगोदर करायला लागतात या लोकांना, तर तो उमेदवार चर्चेत राहतो. आणि नगरपरिषद किंवा नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये जो प्रभाग असतो, वॉर्ड असतो, तो छोटा असतो, काय फार नाही, फार मोठा नसतो. त्यामुळे तिथे संपर्क ठेवणं त्यांना खूप लवकर सहज आणि शक्य होतं. त्याच्यासाठी या निवडणुका जाहीर कधी होणार हे कोणालाच माहिती नव्हतं आणि इच्छुक तयारी करायचे पाच सहा महिने आणि निवडणुका जाहीर व्हायच्या नाहीत, मग त्यांचा परत हिरमोड व्हायचा वगैरे वगैरे, अशा अनेक कारणांनी या निवडणुका स्पेशल आहेत. निवडणुका अनेक वर्षांनी जाहीर होत आहेत, त्यामुळे इच्छुकांचे इतके दिवस असलेले घुसमट या निमित्तानं बाहेर पडणार आहे. बरेच जण इच्छुक आहेत प्रत्येक पक्षामध्ये, त्याच्यात Mahayuti होईल की नाही माहिती नाही, महाविकास आघाडी होईल की नाही माहिती नाही. हे सगळं वातावरण अनिश्चिततेचं असतानाच दहा तारखेपासून निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासा अर्ज भरण्याला सुरुवात होत आहे.
त्यामुळे पुढच्या काही दिवसातच या गोष्टीची ज्या चर्चा आहे ती अंतिम चर चर्चेला अंतिम स्वरूप त्या त्या घटक पक्षांना युती आघाडीमध्ये द्यावं लागणार आहे. मित्रो, आजच्या निवडणुकी आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की निवडणूक आयोगानं काही गोष्टी आत्ताच सरकारला फेवरमध्ये जातील अशा केलेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत त्या आपण पाहू. मित्रांनो, इतर निवडणुकींपेक्षा मी जी काही ही निवडणूक स्पेशल आहे असं म्हणण्यामागचं कारण असं आहे की या निवडणुकीत बरो बहुतांश बऱ्यापैकी वेळा यांची सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं झुकलेलं निवडणूक आयोग दिसतं. कसं ते पाहूया. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगाच्या जी मतदार यादी होती त्याच्यावरच विरोधकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. बऱ्याच ठिकाणी त्यांचा जो आरोप होता विरोधकांचा तो खरा आहे आणि ह्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका संशयाच्या भोवऱ्यात आधीच सापडलेल्या आहेत. याची कारणं अशी आहेत की राज्याच्या पातळीवर बोलायचं झालं तर राज्यात अनेक मतदार हे दुबार मतदार आहेत, दोनदा दोनदा नावं असलेले मतदार आहेत. काही ठिकाणी डुप्लिकेट नावं आहेत, म्हणजे काही जी नावं आहेत ती अशी हास्यास्पद नावं आहेत की ती नावं असू तरी कशी शकतात असा तुम्हाला प्रश्न पडेल. जसं मध्यंतरीच्या काळात म्हणजे शिवसेना भाजप जेव्हा पहिल्यांदा सरकार आलं, मनोहर जोशी त्यावेळी मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी झुणका भाकर योजना काढली होती. त्या झुणका भाकर योजनेचा इतका ताण पडला सरकारच्या तिजोरीवर की झुणका भाकर खायला येणाऱ्या माणसाचं नाव असलं पाहिजे असा त्यांनी नियम काढला डायरीमध्ये. ते नाव लिहिताना अगदी सचिन तेंडुलकरचं नावसुद्धा रत्नागिरीच्या झुणका भाकर केंद्राच्या डायरीत सापडलं होतं. इतका बोगसपणा त्याच्यामध्ये आला होता. अगदी तसाच बोगसपणा या निवडणूक आयोगाच्या मतदार यादीत आता दिसून येतोय. मित्र हो, सांगायची गोष्ट म्हणजे <clears throat> राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त वाघमारे यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत असं सांगितलं की दुबार मतदारांच्या नावापुढे चिन्हांकित केलेलं असेल, त्यामुळे तो कळून येईल की हा दुबार मतदार आहे किंवा नाही. आता त्यांच्या या वाक्यामध्ये आपण चिरफाड करू त्यांच्या वाक्याची, की महत्त्वाचं म्हणजे ते असं म्हणतायत की दुबार मतदारांच्या नावापुढे चिन्हांकित केलेलं असेल, असं किती ठिकाणी चिन्हांकित करणार आहात आणि तुम्हाला हे शोधणं जमणार आहे का? आता सगळी यंत्रणा आचारसंहितेमुळे निवडणूक आयोगाच्या ताब्यात आहे. अनेक ठिकाणी सभा होतील, त्यांच्यावर लक्ष ठेवणं. दुसरी गोष्ट म्हणजे आचारसंहितेचं उल्लंघन कुठे होतं आहे ते पाहणं, या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाला पाहाव्या लागणार आहेत. आणि त्याच्यातच या निवडणूक या ज्या मतदार यादीचं काम आहे ते स अतिशय कोणतेही त्रुटी न राहता हे केलं जाईल का, हा प्रश्न आहे.
दुसरं एक ते म्हणतात की ऑक्टोबर महिन्याची शेवटच्या दिवसापर्यंतची जी यादी आहे मतदार यादी, ती याच्यासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. म्हणजे कशासाठी? निव निवडणुकीसाठी. मला असं म्हणायचं आहे की एकतीस ऑक्टोबरपर्यंतची यादी ग्राह्य जर धरली जाईल तर त्याच्यावरच तर विरोधकांनी संशय उपस्थित केला आहे. विरोधकांनी संशय उपस्थित ज्याच्यावर केला आहे त्यांचं फार कमी प्रमाणात समाधान झालेलं आहे, कारण त्यांनी जी नावं आहेत ती प्रूफनिशी दाखवलेली आहेत की ही नावं अशी अशी दुबार आहेत, ती का आहेत, याच्यावर कुठंतरी सरकारनं नियंत्रण ठेवणं गरजेचं होतं. सरकारनं म्हणण्यापेक्षा निवडणूक आयोगानं ते कसं ठेवता येईल? प्रत्येक मतदार यादीला जर प्रत्येक मतदाराच्या नावापुढे किंवा मतदाराच्या नावापुढे जर त्याचा मोबाईल नंबर असतो तर या गोष्टीचा काही प्रमाणात शोध लागला असता, किंवा आधार कार्डशी संलग्न करण्याची ही प्रक्रिया गेल्या पाच वर्षात त्यांनी राबवायला पाहिजे होती. निवडणुकीचं कोणतं काम, फार मोठं काम विधानसभा लोकसभा सोडलं तर कोणत्याही निवडणूक विभागाकडे नव्हतं. त्यामुळे ह्या काळात ह्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, पण त्या झाल्या नाहीत. त्यामुळे या संपूर्ण यादीवर आधीच एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. पण आपल्याकडे मी नेहमी म्हणतो की विरोधक म्हणावे तेवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रबळ नाहीत. एकतर सत्ताधारी त्यांची मुस्कटदाबी करतात आहेत करतात आहेच, पण ते फार प्रबळसुद्धा नाहीत, कारण त्यांनी सत्तेचा मोर्चा तर काढला, पण तो सत्तेचा मोर्चा काढताना ज्यावेळी प्रत्यक्ष निवडणुका जाहीर झाले तेव्हा सर्वजण त्या सत्तेच्या मोर्चाला स्वतःच्या स्वतः स्वतः काढलेल्या मोर्चालाच विसरून गेले, त्यांच्या मागण्या विसरून गेले आणि गु गपगुमान सत्य निवडणुकीच्या कामाला लागलेले आहेत. या गोष्टीसाठी एवढं सरकारला जंगजंग पछाडायला पाहिजे होतं की या निवडणुकांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला पाहिजे किंवा निवडणुकाला स्थगिती मिळायला पाहिजे होती पहिली गोष्ट, किंवा स्थगिती जर मिळणार नव्हती असेल तर मग या यादीबद्दल निवडणूक आयोगानं विरोधकांसमोर पत्रकारांसमक्ष बोलायला पाहिजे होतं. पण त्यातली कुठलीही गोष्ट झाली नाही. शेवटी सदोष निवडणूक यादीवरच मतदान होणार आहे. त्याच्यात जे निवडणूक आयोगानं जे आश्वासन दिलं आहे ते आश्वासन पाळलं जाईल याच्याबाबत साशंकता घ्यायला वाव आहे. आता एक महत्त्वाचा पुढचा मुद्दा येऊ. आत्ताच्या निवडणुकासुद्धा व्ही व्ही पॅट मशीन असणार नाही. व्ही व्ही पॅट मशीन हे याच्यासाठी होतं की व्ही व्ही पॅट मशीनवर तुम्ही दिलेलं मत हे कोणाला दिलं गेलं नेमकं, कारण काही ठिकाणी क्रॉस वोटिंग होतं, म्हणजे तुम्ही काँग्रेसला जरी मत दिला तरी ते भाजपला जाऊन पडतं. म्हणजे असं नाही की त्यांनी यंत्रणेमध्ये काही केलं आहे. अगोदरच्या काँग्रेसच्या काळातसुद्धा असं होत होतं, क्रॉस वोटिंग कमी प्रमाणात होत होतो. आता कसं आहे, मग ते सगळीकडे संशयाचं वातावरण निर्माण झालं आहे की कोणाला मत दिलं तर भाजपलाच पडतं, असं एक संशयाचं वातावरण निर्माण केलं गेलं आहे.
पण त्याच्यात फार म्हणजे त्याच्यात कोणी फेरफार केलं त्यामुळे असं झालं असं नाही. काँग्रेसच्या काळातसुद्धा असं क्रॉस वोटिंग होत होतं. काँग्रेसचं मत भाजपला पडत होतं, भाजपचं मत काँग्रेसला पडत होतं, असे प्रकार होत होते. पण त्याच्याहीपेक्षा मी तुम्हाला आता जे सांगणार याच्या पुढची गोष्ट ती धक्कादायक जास्त आहे. यावर्षी प्रथमच निवडणूक आयोगानं असा डिसिजन घेतला आहे की उमेदवाराचे प्रतिनिधी मतदानाच्या ठिकाणी असतात. मतदान केंद्रावर मतदान ठिकाणी उमेदवार किंवा त्याचे प्रतिनिधी असतात प्रत्येक मतदान केंद्रावर. त्यांना बसायची मुभा असते केंद्रावर, म्हणजे जिथे प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया चालते तिथे. ह्यावेळी निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त तीन मतदारांचं मतदान होईपर्यंत या निवडणूक प्रतिनिधींना म्हणजे उमेदवारांच्या प्रतिनिधींना तिथे थांबता येणार आहे. चौथा मतदार मतदानाला आला आणि तिथं जर या निवडणूक प्रतिनिधी उमेदवाराचे प्रतिनिधी जर थांबलेले दिसले तर पोलीस त्यांना हात धरून बाहेर काढणार आहेत. आता याच्यावर काही लोक असे म्हणतात की हे एकाधिकारशाही करतात, उगाचच कारण नसताना निवडणूक प्रक्रिया खोळंबते वगैरे वगैरे असे काही जे आहेत. पण विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, उगाचच वेळ वाया घालवतील असं मला काय वाटत नाही किंवा असे खूप मोठे प्रकार झालेत महाराष्ट्रात असं काही झालेलं वाटत नाही. कारण प्र निवडणूक प्रत्येकालाच पाहिजे असते, असं काही नाही की बाबा विरोधकांना नको आहे. कारण त्यांना त्यांच्यासुद्धा मनसुबे आहेत काही की बाबा आपण सत्तेत येऊ, असं काही नाही की एखाद्या मतदान केंद्रावर हे झालं. पण क्रॉस वोटिंग झालं तर ते बोलणं त्यांना सोपं होतं. आता कसं आहे माहिती आहे का, व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा या निवडणुकीमध्ये नाही, त्यामुळे मतदार आपल्या दिलेल्या मतदानावर ऑब्जेक्शन घेऊ शकेल असं वातावरण कुठेच नाही. म्हणजे मतदारांना समजा अमुक एका पक्षाला मतदान केलं आणि दुसऱ्याच पक्षाला ते मतदान गेलं आणि त्यांना ऑब्जेक्शन घेतलं, तर तसं ऑब्जेक्शन घेण्याचा आता विषय येत नाही, कारण व्ही व्ही पॅट मशीन नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या ठिकाणी संशयास्पद काय दिसलं, मशीनमध्ये काहीतरी संशयास्पद आ आढळून आलं, तर त्यावेळी उमेदवाराचा प्रतिनिधी तर तिथे असायचा जो ऑब्जेक्शन घ्यायचा, आता तोही सुद्धा नसणार आहे. त्यामुळे लोकशाही कुठे नेमकी चालले हे बघा. लोकां म्हणजे तांत्रिक गोष्टींचा अवलंब करून जी लोकशाही सदृढ व्हायला पाहिजे होती ती लोकशाही सदृढ कमी आणि खिळखिळी करण्याचं कामच जास्त आहे असं या निवडणुकीत दिसून येतं. म्हणजे निवडणूक यंत्रणेचा पुरेपूर वापर भाजप प्रत्येक निवडणुकीत करताना दिसतंय. तसंच या निवडणुकीतसुद्धा होणार आहे. ज्या आत्मविश्वासावर भाजप सांगतंय की आम्हाला एकला चलो रे, आम्हाला Mahayuti करायची आहे, पण जर कोणी अडून बसणार असेल तर आम्ही एकला चलो रेची भूमिका घेण्यासाठी सिद्ध आहोत.
हे ज्या बळावर भाजप सांगतंय एवढं बळ काय भाजपमध्ये शहरी भागात तर नक्कीच नाही. महाराष्ट्राची परिस्थिती सांगतोय, शहरी भागात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, एवढं भाजपकडे स्वतःचं बळ अजिबात नाही. त्यामुळे ते ज्या या बळावर सांगत आहेत की आम्ही असं करू, एकला चलो रे करू, आम्हाला यश नक्की मिळेल, त्याच्यामागे हा जो आत्मविश्वास निवडणूक आयोगाने भाजपला दिलेला आहे तोच कारणीभूत असण्याची शक्यता जास्त वाटते आहे. सत्याचा मोर्चा निघाला खरा, पण विरोधकांनी सत्याच्या मार्गावर जाऊन सरकारला आणि निवडणूक आयोगाला ज्या पद्धतीनं कोंडीत पकडायला हवं होतं त्या कोंडीतून निवडणूक आयोगाचे पैलवान स्वतःच्या अंगाला तेल लावून बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे सत्य काय म्हणतात ते विरोधकांच्या हाताला ते गवसलेले नाहीत. त्यामुळे या सत निवडणुकीमध्ये काय होणार याचं थोडंफार का असेना मी चित्र तुम्हाला दिलेलं आहे. निवडणूक अंदाजही मी व्यक्त केलेला नाही किंवा काय घडेल हे सुद्धा सांगितलं नाही, पण माझ्या या व्हिडिओवरने तुम्हाला अंदाज आला असेल की महाराष्ट्राच्या नगरपरिषद नगरपंचायतीमध्ये बहुतांशी जागा कोणाच्या येणार ते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, तुम्हाला या एकूणच प्रकरणाबाबत काय वाटतं आणि निकाल काय असेल, मग तो बोगस पद्धतीनं असो की खऱ्या पद्धतीनं असो, निकाल काय असेल नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीचा, याचा अंदाज तुम्हीसुद्धा वर्तवा वर्तवा. बघूया तुमच्यातला कोण दर्शक, माझा कोण प्रेक्षक अचूक अंदाज वर्तवत होते. मित्र, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.